आज आपण पिक विमा योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. पिक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे आणि शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसानीपासून ते बचाव करते. मग आता पिक विमा योजना नेमकं काय आहे, ती कधी सुरू होते, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. 1 जुलै ते 31 जुलैच्या दरम्यान ह्या पिक विमा योजनेचे अर्ज सुरू होणार आहेत आणि या वेळेला राज्य सरकारने त्याच्यामध्ये थोडा बदल केलेला आहे. आपल्याला अगोदर 1 रुपयामध्ये पिक विमा काढण्याची आपल्याला सवलत मिळत होती, परंतु या वर्षीपासून राज्य सरकारने त्याचे दर वेगळ्या पद्धतीने निश्चित केलेले आहेत. मग ते दर काय आहेत? तर प्रत्येक पिकाच्या खरीप पिकांसाठी 2% प्रीमियम असणार आहे, रब्बी पिकांसाठी 1.5% प्रीमियम असणार आहे आणि बागायती पिकांसाठी 5% प्रीमियम असणार आहे. ह्या सर्व पिकांचं प्रीमियम जर अगदी डिटेलमध्ये पाहायला गेलं तर soyabean पिकासाठी 1160 रुपये प्रति हेक्टरी असं प्रीमियम आपल्याला भरावं लागणार आहे. त्यानंतर कापूस पिकासाठी 900 रुपये प्रति हेक्टरी भरावं लागणार आहेत. तूर पिकासाठी 470 रुपये प्रति हेक्टरी भरावं लागणार आहेत आणि उडीद आणि मुगासाठी प्रत्येकी 70 आणि 62 रुपये भरावे लागणार आहेत आणि ज्वार पीकसाठी 82 रुपये आपल्याला प्रति हेक्टरी भरावे लागणार आहेत. हा पिक विमा काढण्यासाठी आपल्याला farmer ID बंधनकारक आहे आणि तो farmer ID आपल्याकडे असायला पाहिजे. हे आपण आपल्या CSC केंद्राच्या मार्फत काढू शकतो. या पिक विम्याच्या नोंदणीसाठी अधिक माहिती आपल्याला आपल्या नजीकच्या तालुका कृषी अधिकारी कार्यालयाकडे मिळेल. पिक विमा काढल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की जर आपल्या एखाद्या भागामध्ये एखाद्या नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान होत असेल तर 72 तासांच्या आतमध्ये ती माहिती आपल्याला संबंधित कार्यालयाला देणे बंधनकारक राहील. त्यामुळे अधिक माहितीसाठी आपण आपल्या नजीकच्या कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा.